श्रीरामपूर त्यागमूर्ती माता रमाई यांच्या एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने श्रीरामपूर येथील वृद्धाश्रम येथे महिलांना नऊवारी व सहावारी साडीचं वाटप करण्यात आलंय. त्यावेळेस आपल्या भाषणात वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन म्हणाले की त्याग, कष्ट, यातना, दुःख, संघर्षमय जीवन म्हणजेच माता रमाई आंबेडकर. बाबासाहेबांना शिक्षणासाठी व पुस्तक घेण्यासाठी पैसे कमी पडून नाही म्हणून रमाईनं कधीच नवीन साडी घेण्याचा बाबासाहेबांकडे हट्ट केला नाही. वेळप्रसंगी रमाईनं दोन थिगळाची साडी नेसली. जर रमाईनं दोन थिगळाची साडी नेसली नसती तर आजच्या स्त्रियांना हजारो रुपयांची साडी नेसायला मिळालीच नसती, असे आपल्या भाषणात चरणदादा त्रिभुवन म्हणाले. कार्यक्रमाचं आयोजन श्रीरामपूर तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, महासचिव दर्शनाताई काळे, संघटक वैशालीताई हुसळे, तालुका उपाध्यक्ष जयश्रीताई पवार यांनी केलंय. उपस्थित म्हणून निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन जिल्हा अध्यक्ष गटप्रमुख प्रवीण साळवे, गान प्रमुख नव नवनाथ गुडेकर, संजय वाहुळ, मुश्ताकभाई शेख, सार्थक नवले व वृद्धाश्रम मधले महिला, लहान मुलं व व्यवस्थापक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रवीण साळवे यांनी केलं तर आभार प्रदर्शन ताई काळे यांनी केलंय. रोखठोक police times news network Nashik. YouTube आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
नवले पाटील असतील, त्याच पद्धतीनं तालुका महासचिव दर्शनाताई काळे असतील, आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी वैशालीताई उसळे असतील, त्याच पद्धतीनं आमच्या भगिनी जयश्रीताई असतील, आमचे गट प्रमुख आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रवीण भाऊ साळवे असतील, आमचे गणप्रमुख आमचे नवनाथजी गुडेकरच असतील, त्याच पद्धतीने आमचे मित्र संजयजी वाहुळ असतील, आमचे भाई असतील मुस्ताक भाई, या सर्वच महापुरुषांच्या या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी माता रमाईचा जयंतीचा कार्यक्रम पार पडत आहे. आणि ह्या काळा ह्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सर्वच या ठिकाणी माता आहेत, आमचे बालमित्र आहेत, आमचे काका देखील आहेत. वृद्ध आश्रमामध्ये कोणी यायचं ताई, वृद्ध आश्रम यांच्यासाठी खुला आहे का समाजामध्ये किती वाईट लोक असतात ते या वृद्ध आश्रमामध्ये आल्याच्या नंतर कळतं का माणसाची प्रवृत्ती किती वाईट आहे. आपल्याला जन्म देणाऱ्या आईला इथे यावं लागतं, आपल्या जन्म देणाऱ्या बापाला इथे यावं लागतं, आपल्या पोटच्या पोराला इथे यावं लागतं. इथे आल्याच्या नंतर कळतं का समाजामध्ये किती वाईट लोक आहे आणि त्यांच्यामुळे इथे यावं लागतं. परंतु या ठिकाणी येत असताना परंतु या आईला एका मुलाचं प्रेम मिळालं पाहिजे, या बापाला एका मुलाचं प्रेम मिळालं पाहिजे. म्हणून या ठिकाणी वाघोळे साहेब असतील किंवा आमचे खिलारी साहेब असतील.